ब्रेकनंतर बातमी पाकच्या नापाक कुरापतींची. जम्मू काश्मीरच्या सोपोरमधील त्राल इथे सुरक्षा दलाचे जवान आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक सुरू आहे. या चकमकीत दोन दहशतवाद्यांना ठार करण्यात जवानांना यश आलेलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार त्रालमधील मीर मोहल्ला परिसरात दोन ते तीन दहशतवादी लपून बसल्याची माहिती आपल्या जवानांना मिळाली होती. यानंतर जवानांनी आजूबाजूचा परिसर रिकामा करत शोधमोहीम राबवायला सुरुवात केली. याच दरम्यान एका घरात लपून बसलेल्या दहशतवाद्यांनी जवानांवर अंधाधुंद गोळीबार केला. दहशतवाद्यांच्या हल्ल्याला जवानांनी देखील तितकंच चोख प्रत्युत्तर दिलं. यानंतर दहशतवादी ज्या घरात लपले होते ते घरच जवानांनी स्फोटकाद्वारे उडवल्याची माहिती समोर आली आहे. आणि हेच ते दहशतवादी होते ज्यांनी सुरक्षा दलाच्या या जवानांवर भ्याड हल्ला केला आणि यानंतर मात्र सुरक्षा दलाच्या जवानांनी हे घरच उडवून टाकलं.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.